नमस्कार, मी तुषार पायगुडे. Maharashtra Specialच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील एक दुःखद आणि संवेदनशील घटनेबाबत, अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत. हा एक अपघात होता का, ही एक दुर्घटना होती, की यात काही गंभीर गोष्ट दडल्या होत्या? कारण ह्याला ठरलंय, आमदार रोहित पवार यांनी 10 फेब्रुवारीला मुंबईतील पत्रकार परिषद घेऊन पॉवर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून सगळं प्रकरण समजून सांगितलं. त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा अपघात नसून 100% घातपात असल्याची शक्यता बोलली जाते. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी याला दुजोरा देत मिटकरी साहेब म्हणालेत की ज्या शंका मी उपस्थित केल्या होत्या त्यात अधिक तथ्य असल्याचं बोललं जात आहे. या सुनियोजित कटामध्ये त्यांनी विमान VRS company जी आहे त्यांच्या तांत्रिक स्थितीबाबत उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर विमानाचे जे पायलट होते त्यांना काही संमोहित केलं आहे का, की ज्यांनी ह्या अपघातासाठी एवढं मोठं पाऊल स्वतःच्या जीवावरती बेतलं, अशा त्यांनी या ठिकाणी शंका व्यक्त केल्या जातात. त्यांची एक दुसरी शंका आहे, जे अजितदादांचे अंगरक्षक होते जाधव, त्या जाधवांचा विमा 1.5 कोटीचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. 7 दिवसही उलटले नाहीत आणि त्यांचा विमा मंजूर केला असं ते त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्याचबरोबर दादांचे कुटुंबियातील पार्थ पवार असतील किंवा जय पवार असतील यांनी याच्यावरती शंका संशय व्यक्त केला असं रोहित पवार म्हणतायत. तसेच फ्लाईट अटेंडंट पिंकी माळीचे वडिलांनी सखोल तपासणी व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळं या प्रकरणाकडे संशयास्पद पाहिलं जातं. त्यातलं पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे, प्रवासाला अजितदादा निघाले होते. अजितदादांनी त्यांच्या बॅगा त्यांच्या कारमध्ये टाकल्या होत्या आणि त्यांचा ताफा बारामतीच्या दिशेला निघणार होता. परंतु अचानक की प्रफुल्ल पटेलांचा फोन आला असं बोललं जातंय आणि त्यांनी तो प्रवास जाण्याचं नाकारलं आणि दुसऱ्या दिवशी फ्लाईटने जायचं असं ठरवलं. एक बैठक होती, त्या बैठकीला दादा उपस्थित होते. त्याचबरोबर दादांबरोबर पक्षाचे दोन नेते जसं की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे असे त्या बैठकीला उपस्थित होते. ती बैठक वादाची ठरली असं बोललं जातंय त्यांच्या जवळच्या लोकांकडून. कारण सुनील तटकरेंनी सुद्धा आम्ही त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री बराच वेळ बैठकीत होतो असं त्यांनी एका प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्याच्यामुळे जाताना अचानक कॉल येणं, कोणती तरी फाईलवर सही करणं आणि त्यानंतर अचानक बैठक घेणं, बैठकीला सगळे नेते उपस्थित राहणं आणि त्या बैठकीमध्ये टेंडरवरून वाद झाला असं बोललं जात आहे. आणि त्याच्यामुळे की दादांनी चिडले आणि दादा तापले, तिथं काही घडलं का असंही बोललं जात आहे. विषय कोट्यावधींचं टेंडर देण्यासाठी एका कंपनीचं, त्यांच्या जवळची कंपनी होती, त्या कंपनीला कोट्यावधीचं टेंडर द्यायचं आणि ते टेंडर NCPच्या, ज्या NCPला दादांना काय गुलाबी जॅकेट घालायला लावलं, त्यांची त्या बॅनरबाजी गुलाबी झाली आणि दादांना जी कंपनी आहे की ज्या कंपनीने पूर्ण इलेक्शनचं कॅम्पिंगचं काम केलं आणि ते त्या कंपनीच्या जे design box कंपनीचं नाव आहे त्या कंपनीने दादांना जवळजवळ 40 आमदार निवडून आणण्यासाठी मदत केली असं बोललं जात होतं. पण पक्षातील नाराजी मात्र त्या कंपनीच्या बाबत बोलली जात होती. सगळे पक्षातील नेते आणि पदाधिकारी म्हणत होते, जर अपयश आलं तर हे सगळं अपयश त्या डिझाईन बॉक्सच्या कंपनीच्या माथ्यावर मांडायचं असं बोलले. परंतु सुदैवानं त्यांना यश मिळालं, 40 आमदार त्यांचे निवडून आले आणि त्यामुळे त्या कंपनीच्या बाबतीत, परंतु त्या कंपनीचा पक्षात वावर वाढला, पक्षातील लोकांशी त्याचे संबंध वाढले, दादांच्याकडूनही ते जवळता राहिली गेली आणि ह्या कंपनीने काम जोरात करण्याची सुरुवात केली. याच्यामुळे की तो वाद सुरुवात झाला. परंतु दादा हा असा स्वभावाचा माणूस होते की दादांनी कधी कुणाचं ऐकून निर्णय घेतलेले नाहीत. त्यामुळं की काय त्या कंपनीचं आणि दादांचं खटकलं होतं. कारण पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात याच कंपनीने पुण्यातलं जे ऑफिस आहे त्याच्यावरती छापे टाकण्यात आले होते. त्या छाप्यांमध्ये चौकशी सुरू झाली होती. याचा अर्थ दादांमध्ये आणि त्या कंपनीमध्ये बिघडलं का, काही दादांना काही त्या कंपनीच्यावरती संशय निर्माण झाला का, असे अनेक प्रश्न त्या छाप्यानंतर मनात उभे राहतात. कारण अजितदादांनी त्या कंपनीला जे टेंडर द्यायचं चाललं होतं त्याच कंपनीचं टेंडर अडवलं. कोट्यावधीचं टेंडर अशा कंपनीला द्यायचं नाही याचाच वाद निर्माण झाला आणि याच्यातूनच अनेक प्रश्न उभे राहायला लागले. त्याचबरोबर अपघातानंतरचं संशयास्पद गोष्ट अशी होती, अपघात झाल्यानंतर लगेचच सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाच्या तयारीला सुरुवात झाली. त्यांचा होकार नकार देण्यासाठी डिझाईन बॉक्सचे संस्थापक अरोरा हे बारामतीला गेले, ताईंशी बोलले, त्यांनी मीडियाशी येऊन सांगितलं. ते मीडियाशी सांगण्याआधी त्यावेळेचे त्यांचे मंत्री प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, हे कुठं होते, हे का नाही बोलले, ह्यांना डावलून अरोरांनी समोर येऊन मीडियाला हे सांगितलं. तो एक संशयाचा भाग आहे. आणि अमोल मिटकरी यांनी विमान कंपनीच्या तांत्रिक स्थितीचा इन्शुरन्स क्लेमच्या बाबत बोललेले आहेत. कारण सुरक्षा गार्डचा जो क्लेम आहे 8 दिवसात मंजूर झाला, यावर प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. ते म्हणतायत की 8 दिवसात क्लेम कसा काय मंजूर झाला आणि एवढा मोठा क्लेम त्यांचा मंजूर होताना म्हणजे कुठल्या अडचणी कशा आल्या नाहीत याच्यावरती सगळं बोललं जात आहे. त्याचबरोबर जे विमान होतं, हे विमान ह्याच्या पूर्वीही अपघातात होतं आणि हे विमान सुरतवरून आदल्या दिवशी म्हणजे अजितदादा बसण्याच्या आदल्या दिवशी ते सुरतवरून आलं होतं. त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा बोलला जातोय, रोहित पवारांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की अजितदादांची बॉडी सॉईल झाली होती, म्हणजे फुगली होती, जास्त प्रमाणापेक्षा मोठी फुगली होती. त्यावेळेस त्यांनी त्या डॉक्टरांशी बोललं की एवढी हे जे नॅचरल होतं का असं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं एवढ्या प्रमाणात होत नाही की हे जास्त दादांची बॉडी सुजलेली दिसतीये. अमोल मिटकरी म्हणतात शंकांचं काहून मनातून जात नाही, सखोल तपास व्हावा. प्रेक्षकांनो, अजितदादा गेले हे खूप दुःखद आहे, पण सत्य समजून घेणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं, अपघात की घातपात? कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून अधिक लोकांपर्यंत सत्य पोहोचेल. धन्यवाद.